त्यांना त्यांना सांग. हं, थोडं थांब.
इकडून जावा जेवा, बाथरूम घरी यायचं सगळं मोकळं झालं. जेवायचं इकडून जाऊन जेवायचं. नाही आली? पप्पा. या रे इकडे. इकडं इकडं.
नमस्कार. Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून आज काल सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संपूर्ण भारत देशाने भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव साजरा केला. पंचायत राजच्या निवडणुका आहेत, नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहेत आणि त्याचाच भाग म्हणून सर्व राजकीय लोकांनी देखील आणि सर्वच भारतीय जनतेने भारतीय संविधानाचा गौरव केला. बऱ्याच लोकांनी संविधानाला माथ्याला लावलं, संविधानाचं दर्शन घेतलं आणि संविधान चिरायू हो म्हणून सांगितलं. परंतु समस्त भारतीयांनी लक्षात घ्यावं की हे संविधान कुण्या जाती धर्माचं नाही, कुण्या अस्पृश्य नागरिकाने तयार केलं नाही, तर हे संविधान भारतातील प्रत्येक नागरिकांच्या हितासुखासाठी आणि भारताच्या प्रत्येक नागरिकांच्या जीवनामध्ये समृद्धी भरणारं आणि प्रत्येक भारतीय नागरिकाला अन्न, वस्त्र, निवारा.
शिक्षण, आरोग्य आणि सन्मान समतेचा देणारं हे भारतीय संविधान आहे. म्हणून भारतीय संविधान हे बी एन रावनी लिहिलेलं आहे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे याच्या खोलात न जाता संविधान आपल्याला काय देतंय आणि जर हे संविधान जगातल्या कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा जर श्रेष्ठ ग्रंथ असेल आणि मनुष्य मात्राच्या सन्मानाचं, समृद्धीचं, वैभवाचं जर देणं असेल, लेणं असेल, तर मला वाटतंय की या संविधानाच्या प्रती आपण देखील समर्पित होणं गरजेचं आहे. आणि आपल्या भारत देश हा जगताचा विश्वगुरु बनण्याचा संकल्पना घेऊन फिरत आहे. देशाचे प्रधानमंत्री असलेले नरेंद्र मोदी हे जगताचा विश्वगुरु बनण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांना एक जाहीर असं आव्हान आहे की नरेंद्र मोदीजी, आपण निश्चित जगताचे विश्वगुरु होऊ शकता, परंतु आपण हिंदू धर्माचा सन्मान करत करत हिंदू राष्ट्र निर्मितीची संकल्पना आपण थोडी बाजूला सारावी आणि या देशाची जी ओळख जगामध्ये आहे बुद्धाचं देश म्हणून किंवा बौद्ध राष्ट्र म्हणून, तर त्या बुद्ध विचाराचं हे संविधान आहे. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता देणारं हे संविधान आहे. आणि या संविधानाचा ही जी अनमोल अशी देणगी आहे, न्याय, स्वातंत्र्य, समता, अहिंसा, करुणा, तर ही देणगी आपण जगाला संविधानाच्या माध्यमातून द्यावी. आणि होय, आमचा भारत राष्ट्र हे बुद्ध राष्ट्र आहे, बौद्ध राष्ट्र आहे आणि इथले आम्ही मानवतेच्या कल्याणाच्या ह्या मूल्याची उधळण आम्ही करतो, आम्ही दान देतो. आणि म्हणून जर भारत देशातील प्रधानमंत्री जगामध्ये बुद्ध विचार पेरण्याचं काम करत असतील तर निश्चित एक दिवस आपलं भारत राष्ट्र हे अधिमासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं भारत राष्ट्र हे विश्वगुरु बनल्याशिवाय राहत नाही. काल आपण एकीकडे संविधान जयघोष करताना फिरलोत, परंतु देशामध्ये संविधानाच्या नावाने खरंच संविधान श्रेष्ठ आहे का आणि खरंच संविधानातून न्याय मिळतो का, अशा प्रकारचे प्रश्न उद्भवत आहेत. परंतु आज लाईव्ह येण्याचा मुख्य उद्देश Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा म्हणजे लातूर शहर जगामध्ये, देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची गंगोत्री म्हणून लातूर पॅटर्न हा अतिशय नावलौकिक गेलेला आहे. लातूर पॅटर्नसाठी या जिल्ह्यामधील माजी कुलगुरू डॉक्टर शिवराजे नाकाडे, माजी कुलगुरू डॉक्टर जे एम वाघमारे यांचंही अतिशय समर्पण आहे. राजर्षी शाहू महाविद्यालय, दयानंद विज्ञान महाविद्यालय असेल किंवा अहमदपूरचं महात्मा गांधी विद्यालय असेल किंवा प्राध्यापक होनराव सरांचं रिलायन्स अकॅडमी, रिलायन्स कॉलेज असेल, यांचाही परिश्रम आहे. आणि त्यांच्यासोबत रिलायन्स अकॅडमीचे प्राध्यापक संचालक असलेले मोटेगावकर सर यांचाही खूप देशामध्ये नावलौकिक आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या लातूरमधून शेकडो नव्हे तर हजारो विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, नीट परीक्षेमध्ये पास होऊन आज वेगवेगळ्या पदावर आरूढ होताना दिसत आहेत आणि देशामध्ये विद्यार्थी डॉक्टरकीच्या इंजिनिअरिंगच्या परीक्षेतून पास होत आहेत. हे सर्व किमिया लातूरकरांचे आहे, ह्या विद्यमान नामांकित संस्था, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाचे आहे. आणि असं असताना मग आपण लातूरच्या जनतेने, लातूरच्या नागरिकांनी, लातूरच्या प्रशासनाने, लातूरच्या पुढारी मंडळींनी लातूर.